या बातमीचे प्रायोजक आहे Viltos L E D, the light is life. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळवण्यासाठीच्या अर्जाचा नमुना राज्य जन माहिती अधिकारी, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी, सोलापूर विभाग क्रमांक दोन, सोलापूर. कार्यालयाचे नाव जुने जिल्हाधिकारी कार्यालय. अर्जदाराचे संपूर्ण नाव श्रीशैल बाबूराव हुळे, पत्ता वडगाव, तालुका दक्षिण सोलापूर. माहितीचा विषय संकया शंकर्या कपाळे, पोलीस पाटील, वडगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांची पोलीस पाटीलपदी नियुक्ती करतेवेळी त्यांनी सादर केलेली कागदपत्रे मिळणेबाबत. ज्या कालावधी संबंधात माहिती हवी असेल तो कालावधी संकया शंकर्या कपाळे यांची नियुक्ती झाल्यापासून ते आजपर्यंत. हव्या असलेल्या माहितीचे वर्णन संकया शंकर्या कपाळे, पोलीस पाटील, वडगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांची पोलीस पाटीलपदी पोलीस पाटीलपदी नियुक्ती करतेवेळी त्यांनी सादर केलेली कागदपत्रे मिळावीत. तसेच जात प्रमाणपत्राची वैधता सादर करण्याबाबत दिलेल्या नोटिसीची प्रत व त्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर केल्याची दिनांकासह माहिती मिळावी.
नमस्कार, मी श्रीशैल बाबुराव होळे, तालुका दक्षिण सोलापूर, गाव वडगाव. गेल्या वर्षी जानेवारीमध्ये वडगाव गावातील पोलीस पाटील संगय्या शंकरय्या कपाळे यांची नियुक्ती झाली होती. परंतु त्यांनी सहा महिन्याच्या आत कास्ट व्हॅलिडिटी दाखल करायचं होतं, परंतु त्यांनी दाखल के केल्या नसल्या कारणाने तीन दहा दोन हजार चोवीस रोजी प्रांत साहेबाकडनं नोटीस आला होता त्यांना. त्या नोटीसला त्यांनी काही उत्तर दिलेलं नाही आहे. नंतर आम्ही एक अर्ज केलं प्रांत साहेबांना, तरी आम्हाला काय त्यांनी काय उत्तर दिलेलं नाही आहे. त्यानंतर आपण माहितीचे अधिकारी खाली एक जानेवारीमध्ये एक अर्ज दिला होता, सॉरी डिसेंबरमध्ये एक अर्ज दिला होता, त्याचं पण आपल्याला काही उत्तर भेटलेलं नाही आहे. परंतु एक वर्षभरापासून त्यांनी कास्ट व्हॅलिडिटी न दाखल करता त्यांनी गावात पोलीस पाटील पदाचा कारभार बघत आहे. तरी ह्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई लवकरात लवकर झालं ठीक आहे, नाही झालं तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे अशी इशारा देतो. नमस्कार.